तालुक्यातील शिंगी येथे एका पन्नास वर्षीय महिलेवर अज्ञात हल्लेखोराने धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले असून या महिलेला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ही महिला मृत्यूशी झुंज देत आहे. आलिशा निजाम शेख वय पन्नास वर्षे असे घटनेतील गंभीर जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. या घटनेबाबत सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील शिंगी येथील एक महिला एकोणतीस जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान प्रातःविधीला जात असताना अज्ञात हल्लेखोराने तिला रस्त्यात गाठून धारदार शस्त्राने मानेवर, तोंडावर, डोक्यावर व हातावर सपासप वार करून गंभीर जखमी केले. तिला स्थानिकांच्या मदतीने गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा केला आहे. मात्र या प्रकरणात अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची देखील माहिती समोर येत आहे.